आता हाच अलंकार तुम्हाला म्हणजे यूट्यूबवर चॅनलवर जे फिंगरिंग रिपीट होतं त्यामधलं रिपीट होणारा पॅटर्न मी एक तर तुम्हाला सांगितलं चार बोटांचं.
हो.
त्याच्यानंतर काही कलाकार दोन बोटांचा वापर करून हा अलंकार वाजवतात. तर दोन बोटांचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. एक तर अंगठा आणि तर्जनी, आणि दुसरं ऑप्शन आहे तुमचं तर्जनी आणि
हो. मध्यम.
मध्यमा. तर सर्वप्रथम आपण तर्जनी आणि मध्यमाचा वापर करून हा अलंकार वाजवूया. याच्यामध्ये वर जाताना तेच नियम, वर जाताना उलटा तुमचा 2 1 2 1चं मीटर येईल हे,
हो.
आणि खाली येताना 1 2 3 2 3 2 3. हे एक प्रकारचं फिंगर तुमच्या दोन याचं. आता दुसरं फिंगरिंग असं आहे तर्जनी आणि अंगठा, तर त्याच्यामध्ये वर जाताना 2 1 2 1चं मीटर वापरायचं.
अंगठा. हो.
म्हणजे हा अलंकार तुमचा याप्रमाणे येईल. आणि पुन्हा हे फिंगरिंग.
वा.
तर हे दोन प्रकारचे आपले दोन बोटांचे फिंगरिंग यामध्ये हार्मोनियमचे येतात. हे याची प्रॅक्टिस करायची.
अच्छा. हां.
त्याच्यामध्ये दोन बोटांचं जे फिंगरिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर काळ्या पट्ट्यांमध्ये हा अलंकार वाजवायचा आहे तर तुम्ही म्हणाल की तुम्ही पांढऱ्या पट्टीत हा वाजवला, आता काळ्या पट्टीत जर हा अलंकार वाजवायचा असेल हा वाजवत असताना हे दोन्ही मीटर आपण वापरू शकतो, परंतु ज्या मीटरमध्ये अंगठा आपण वापरलेला आहे ते मीटर काळ्या पट्ट्यांच्या वेळेला कधी कधी तुम्हाला साथ देत नाही. त्याचं कारण काय की तुमच्या हार्मोनियमची जी बनावट आहे ती कशा प्रकारची त्याच्यावर ते अवलंबून असतं. त्या हार्मोनियमचं कीचं जे टेन्शन आहे ते जर तुमचं सॉफ्ट असेल तर तुम्ही अंगठ्याचा वापर करून तो अलंकार वाजवू शकता, पण ते पट्ट्या जर वाजवताना ते कठीण जात असतील तर मग ते अंगठ्याचं जे मीटर आहे ते तिथं तुमचं फेल्युअर होतं. तर त्या ठिकाणी तुम्हाला हे दोन बोटांचं मीटर वापरायचं असतं तुम्हाला, हे दोन बोटं. तर आता हे ही जी पट्टी याच्या हाफ नोट खालच्या स्केलमध्ये जर आपण गेलो, हे एक पांढरी सातचं स्केल आहे आणि ही जी पट्टी याच्या हाफ नोट वरती जर तुम्ही गेले, हे काळी एकचं स्केल, तर या दोन्ही स्केलमध्ये एकदम सगळ्याच्या सगळ्या काळ्या पट्ट्या आलेल्या आहेत.
हो. बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही नुसत्या पांढऱ्या पट्ट्यामध्ये हा अलंकार वाजवला तर ह्या सगळ्या त्याच्यामध्ये मॅक्झिमम काळ्या पट्ट्या ज्या स्केलमध्ये येतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन बोटाचं जे मीटर आहे ते कामात येतं.
हो.
तर मी आता तुम्हाला काळीकमध्ये हा अलंकार या दोन बोटाचा वापर करून वाजवून दाखवतो. जाताना 3 2 3 2 आणि परत येताना 2 3 2 3. हे बघा.
हे हे ह्या या दोन बोटाचा उपयोग करून तुम्ही अलंकार वाजवू शकता, परंतु ती हार्मोनियम त्या पद्धतीने जर बनवली असेल, कीबोर्ड तसा असेल तर तो अलंकार निघतो, नाही तर काढताना त्रास होतो.
हं.
आणि पांढऱ्या पट्ट्यांमध्येच तुम्हाला त्याचं अनुसरण यासाठी करायचं असतं की तुम्हाला जितके काही मीटर मी तुम्हाला सांगेल तर ते मग सगळे मीटर तुम्हाला मग इतर सर्व 12 पट्ट्यांमध्ये तुम्ही ते वेळेवर तुम्ही निर्णय घेऊन ते मीटर त्याच्यात तुम्ही वापरू शकता.
हो. वापरू शकतो.
म्हणून ते सगळे मीटर तुमच्या हाती देण्यासाठी तुम्हाला पहिले ह्या पांढऱ्या पट्ट्यांमध्येच तो अलंकार वाजवायचा आहे.
हो.
आणि आता गायनाची प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला सप्तकाचं बंधन येतं, त्या गायकाचा गळा ज्या रेंजमध्ये चालेल त्या रेंजमध्ये तो तो अलंकार म्हणेल.
हां. हां.
परंतु इन्स्ट्रुमेंटवर तुम्हाला मूव्ही अशी असते की तुम्हाला कोणतीही फ्रेज तुम्ही तिन्ही सप्तकात वाजवू शकता ना.
हां, हां. हां.
तर मग तुम्हाला या अलंकाराची प्रॅक्टिस जर हार्मोनियमवर करायची असेल तर तुम्हाला कमीत कमी 2 सप्तकात त्याची प्रॅक्टिस करायची.
हो.
म्हणजे आता हा 2 बोटाचा जो अलंकार आहे तुम्हाला तो आपण आता हा मध्य षड्ज आणि तार षड्जामध्ये वाजवला तर तुम्हाला तो अलंकार मध्य षड्जापासून तरतार षड्जापर्यंत तो न्यायचा आहे.
हो.
म्हणजे सारेगमपदनीसा आणि पुन्हा सारेगमपदनीसा असं वरच्या सहापर्यंत न्यायचं सगळ्यात.
हो. हं.
तर मी तुम्हाला त्या पद्धतीने आता वाजवून दाखवतो आणि तो तुम्हाला स्पीडने वाजवून दाखवतो.
हो.
माझा मी प्रयत्न करतो पहा.
हो.
हा असा तो स्पीड त्या हार्मोनियममध्ये येतो. आणि मग हे सगळे मीटर तुम्ही बसवले की काय पट्टसुद्धा तुम्हाला अवगत होतील.
बरोबर आहे.
ठीक
हां. याने सहजता हाताला त्रास न होता हार्मोनियम सहजतेने वाजवता येईल आणि मदत होईल यांना हार्मोनियम वाजवण्यासाठी.
येईल. हां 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 हां.
हो.
सर खूप छान तुम्ही मला रिस्पॉन्स देताय की म्हणजे हा माझा विषय तुम्हाला व्यवस्थित समजतो याचा मला खूप आनंद वाटतो आहे. आता हे जे पॅटर्न मी सांगितलेले हे यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अनेक ठिकाणी बघायला मिळतील.
हां आणि आपण
आता असे काही मी पॅटर्न तुम्हाला सांगतो की जे यूट्यूब चॅनलवर बहुतेक तुम्हाला तिथे पाहायला मिळत नाही.
हो, हो.
ते असं की आता तुम्हाला मी 4 बोटं आणि 2 बोटांचा प्रयोग तुम्हाला सांगितला, ते त्याचे तुम्हाला 3 सेट मिळालेले आहेत.
हो.
आता 3 बोटांचा वापर करून हा अलंकार कसा वाजवायचा ते टेक्निक आता मी तुम्हाला सांगणार आहे.
नक्की सर.
आता 3 बोटामध्ये काय आहे की 4 बोटापैकी तुम्हाला 3 बोटं निवडायची आहेत, तर त्याच्यामध्ये 1 3 4 हे ऑप्शन तुम्ही शक्यतोवर घेत नाही किंवा 1 2 4 हे पण ऑप्शन आपण शक्यतोवर घेत नाही.
हो.
त्याच्यामध्ये आपल्याला 2च ऑप्शन मिळतात, एक तर 1 2 3 आणि दुसरं 2 3 4, हे दोनच ऑप्शन फिंगर्सचे मिळतात, आहे की नाही.
हो.
तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी तुम्हाला 1 2 3 हे जे 3 फिंगर आहेत या 3 फिंगरचा उपयोग करून हा अलंकार कसा वाजवायचा ते सांगतो. त्याच्यामध्ये सगळं पहिलं जे मीटर आहे 1 2 3चं त्याच्यामध्ये तुमचं 3 2 1 2 वर जाताना येतं ते 3 2 1 2. पहा आता 3 2 1 2 3 2 1 2 3 2 1 2. त्यानंतर परत येताना 1 2 3 2 असतं ते 1 2 3 2. वर जाताना 3 2 1 2 आणि परत येताना 1 2 3 2, हे फक्त लक्षात ठेवायचं.
हं, हां.
एकदा हे तुम्हाला पुन्हा वाजवून दाखवतो मी. आता ह्याच तीन बोटाचं अजून दुसरं मीटर आपल्याला मिळतं, ते आहे की 3 1 2 1.
हां.
पहा आता परत येताना 1 1 3 2 1 2 1 3 येतो, 1 2 1 3. असे हे दोन मीटर या तीन फिंगर्सचे आपल्याला मिळतात.
हां.
नंतर मग हे तीन फिंगर्स आहेत, याचे मीटर कसे येतील? त्याच्यामध्ये पहिले मीटर आहे तुमचं 3 4 3 2 3 4 3 2 3, या रीतीने तुम्हाला वर जायचं आहे.
हां.
आणि खाली येताना 2 3 4 3.
अच्छा.
नंतर मग दुसरं मीटर आहे 4 3 4 2 3 2, वर जाताना 4 2 3 2, नंतर खाली येताना 2 3 2 4. अशा रीतीने हे चार पॅटर्न तुम्हाला फिंगर्सचे मिळतात तीन बोटांचे.
हं.
1 2 3चे दोन पॅटर्न आणि 2 3 4चे दोन पॅटर्न. आता हा अलंकार मी पूर्ण पांढरीमध्ये वाजवलेला आहे. तर तुम्हाला हा अलंकार जर काळ्या पट्ट्या असल्या याच्यामध्ये वाजत असेल तर तुम्हाला हे तीन बोटाचं जे मीटर आहे ते सर्व ठिकाणी तुम्हाला उपयोगामध्ये येतो.
हो, हो. वापर करता येतो.
आणि फक्त हेच लक्षात ठेवायचं की तो अलंकार तुम्हाला हार्मोनियमवर 2 सप्तकामध्येच वाजवायचा, म्हणजे तुम्हाला हाताचा सर्व चांगलं त्याच्यामध्ये होईल.
हां.
आणि तुमचा हाताचा अँगल जो आहे की नाही, जसं इकडे गेला तर तो 45 होतो, इथे तुमचा 0 आणि इकडे तो -45 असा अँगलने तो ते फिंगर तुम्ही फिरत राहतात हात.
हो. बरोबर. हां, हां, हां.
सर्व अँगलनी तुमचा हात सारख्या पद्धतीने फिरावा यासाठी हे सगळे लेसन आहेत.
अच्छा. हां, हां.
तर तो त्या अलंकाराची प्रॅक्टिस मात्र तुम्हाला 2 सप्तकात तरी करायचीच आहे.
हां.
अशा रीतीने तुम्ही ती प्रॅक्टिस करू शकता.
खूप मोठी माहिती मला आज मिळाली सर.
धन्यवाद.
हे म्हणजे हार्मोनियमची गती वाढवण्यासाठी आणि हार्मोनियम एक पद्धतशीर वाजवण्यासाठी खूप याची मदत होईल. धन्यवाद, धन्यवाद.
सद्गुरुनाथ महाराज की जय.